हो का मम्मी आता भजी करत आहे, पप्पा मम्मीला कापून देत आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आता मी आणि मम्मी पोती लावतोय मकाची. आणि हो का पप्पा मोबाईल बघत निवांत बसलेत. मम्मी ह्यातलं त्यात करते, म्हणजे सामान वाव बांधता यावं. आणि तेव्हा तिथे एक लावलंय मम्मीनं. आता बाकीच्या ह्याच्यावर अशी चढवत चढवत वरती यायची. 2 3 किती आहेत का मम्मी?
पाच पाच सात.
हां, 5-7 पोते आहेत, तेवढे तेवढे सगळे लावायचे इथं. येऊ का पकडायला?
हे आपलं कमी करावं लागतं. गच्च बांधायचं.
बनता येत नाही? बस का बनतं लगेच. चाल
धरत असं.
दोन्ही हातानं पकडू.
हां, असं गच्च धरत तर नाही सुटल जाईल.
सुटल होय.
हां.
तर ही 2 लावलेत, बाकीची वाळायची राहिलेत म्हणून ती नंतर लावायची. ती काय करते ग?
इथे फेकून म्हणजे उद्या न्यायची.
रुक्मिण आले शाळेवरनं, भाग्यश्री बसले, रुक्मिण जेवते. मित्रांनो, आता मी आणि पप्पा सांगोला जात आहे. माझी आणि पप्पाची तब्येत बिघडलेली आहे. मला अंग दुखत आहे, पप्पाचं पण दुखतंय आणि तसं माझं डोकं पण, आणि थोडीशी सर्दी पण झाली. त्यामुळे आता दवाखान्यात सांगोला जात आहे मी, पप्पा.
Sol y arena, oh so bright, baila con.
मित्रांनो, आता गोळ्या वगैरे घेतल्या आहेत इथं. हो का, इथून आत्ता जाऊन आलो आणि आता सगळे ट्रीटमेंट करून झाले, आता चाललो घरी. इथं पायपा घ्यायला आलोय आम्ही. आहे का नाही?
झालं किती 5 रुपये फूट. 100 फूट घ्यायचं म्हणलं तर
500 रुपये.
सोडून देत आहे का? नाही पांढरा नाही का?
Sol y arena, oh so bright, baila.
मित्रांनो, मी आता घरी आलेलो आहे आणि माझी सर्दी खोकला असल्यामुळे नाही का थोडंसं घशात खवखव होत आहे आणि त्यामुळे थोडंसं आज अशक्तपणा पण आलता. मग गोळ्या पुन्हा हे औषध घेऊन आलोय आणि त्यामुळे जास्त मी ब्लॉग शूट नाही केला आजचा, झोपूनच होतो. हो का मम्मी आता भजी करत आहे, पप्पा मम्मीला कापून देत आहे बटाटा चिप्स. चिप्स हां.
चिप्स काढायला.
घे थोडा बटाटा हे पाणी घे, थांब, आधी मिरच्या दे मला, थांबा.
काय? कुठलं? कशातलं?
त्यातल्या गट्टावर मिरच्याचं कर.
सर्वच की पाहिजे जळ्याकडे
मग काय,
ते होतं ते त्याला जाऊन गेला.
पाण्यासाठी ठेवलं होतं.
कडेमध्ये टाकू का या? याकडे मध्ये टाकू का?
त्याला लय तेल लागतंय बाय, ते पापड्या तळायला
त्याला ते लागणार की.
त्याला लय लागतंय बाय, बहीण बहीण करते.
कुठल्या?
किती आणल्याला हे जा कशाचं ते आणलं मकच.
हां, मकाच्या ह्याला.
शाव पाडून उद्या करावं लागतं. चिवडा एवढं शावला बसा आता पीठ.
आणि पापड्या?
पापड्या नाही करायची, शाव नुसती पाडायची.
ते मम्मी असं का करायला ग?
मोठे लय रे बाळा मिरच्या,
नाही नाही, लागते का रे बाई?
लय मोठे ही असले ते तसले चांगल्याच असते तसलं बाई.
अगं लय भारी असतं. हां.
कसले लांबते, कसल्या मिरची आहेत?
हिरवी नाही,
डबल मिरची नाही ना?
नाही नाही, हिरवी मिरची
हिरवी मिरची
फोन आला पप्पाचा.
बोला.
ती एक घन काढलं का नाही?
नाही रे,
अगं तसं नाही मग, काढलं का नाही म्हणलं थोडं का?
मिरच्याचं अगोदर घट्ट घट्ट असतं म्हणून काढले रे मी.
हा मग मी त्याच म्हणतोय की.
मिरच्याचं काढले, आता बटाट्याचं काढते. कोथिंबीर दे मला, नीट करून चिरून टाकते.
बाय कोथिंबीर दे का मम्मीला?
जरा तू पाण्यात नाही का हात घालायला लागला?
मला दे की एक दोन.
ती दे मिरची त्याला.
बाय दे की मला. काय करते तू?
एकदा इकडे हात कर.
बघ आता एवढं काढलंय मम्मीनं, त्यातलं मी 2-3 उचलून खाल्लं.
काढायला लागली रे परत घेतली.
आणि बघ एवढं काढलं आता आणखीन
घालू नको, मी एकदम टाकीन बघता तिकडं.
नाही नाही घालत नाही आता.
नाही तेलात टिपका.
हां आता उडतोय.
हो का मित्रांनो, झोपून अभ्यास करत होती, आता लगेच नीट झाली. आणि भजे कुठे आहेत?
डोक्याचा.
भजे कुठे आहेत?
तिथं
हां
तिथं तिथं.
हां, योगा खात खात भजे खाते, म्हणजे अभ्यास करत करत भजे खाते.
हा?
भाग्यश्री झोपली बाबा बिचारी. दिवसभर धिंगाणा करत असते, मस्ती करते, कामं करते आणि आता झोपली. झोपा झोपा, गुड नाईट. मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सगळेजण झोपलेत म्हणून मी स्लो बोलतो. आता व्हिडिओ एडिट करून झालाय, उद्या भेटूया, तोपर्यंत बाय बाय.